बुलेटिनच्या सुरुवातीला सोलापुरातून एक महत्त्वाची बातमी हाती येते. एमआयएमच्या रॅलीमध्ये जरा गोंधळ झालेला आहे. तीन कार्यकर्ते हल्ला करण्यात आलेला होता आणि त्यामध्ये तीन कार्यकर्ते जखमी झालेले आहेत आणि एमआयएमने या सगळ्या गोंधळाबद्दल आणि या हल्ल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसवरती आरोप ठेवलेले आहेत. शिवकुमार पाटील आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. शिवकुमार, या गोंधळामागचं नेमकं कारण काय कळतंय?
रेश्मा, कारण साहजिकच आहे, आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि सोलापूर महानगरपालिकेच्या सर्व सर्वच उमेदवारांनी प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि त्यातूनच हा सगळा गोंधळ झालेला आहे.
हम्म
अमन चौक जो नई जिंदगी परिसरातला भाग आहे, मुस्लिम बहुल एरिया आहे हा सगळा, तिथे एमआयएमने पदयात्रा काढलेली होती आणि मोठ्या संख्येने पदयात्रेत लोक सहभागी झाले होते आणि इथे एमआयएम आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारामध्ये मोठी लढत आहे आणि अत्यंत अटीतटीचा हा सामना होणार आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळेच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी चिडून जाऊन या पदयात्रेवरती हल्ला केलाय असा आरोप केलेला आहे एमआयएमने.
हम्म
यामध्ये जवळपास चार कार्यकर्ते ते जखमी झालेले आहेत.
बर
अगदी रक्तबंबाळ होईपर्यंत या कार्यकर्त्यांवरती हल्ला झालेला आहे आणि या सगळ्या जखमींना सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात आणलेलं आहे आणि यात एक पोलीसही जखमी झाल्याची बातमी येते.
हो हो
हे सगळेजण शासकीय रुग्णालयात आलेले आहेत. स्वतः पोलीस स्टेशनचे पथक आहे तेही शासकीय रुग्णालयात दाखल झालेले आहे. संपूर्ण घटनेची चौकशी करण्यात येते.
निश्चित शिवकुमार, तुमच्याकडून अपडेट्स घेत राहू. तूर्तास धन्यवाद.